दिसते. सकाळी ही घटना समोर आली, त्यानंतर अख्खा महाराष्ट्र हादरला. मात्र त्यानंतर आता ही दुसरी शिवशाही बस आहे जी स्वारगेटच्या या पार्किंग मध्ये लावण्यात आली आहे. जाळं आहे या सगळीकडे, मात्र या बसमधली अवस्था सगळ्या महाराष्ट्राचे डोळे खोलणारी आहे. मी जर आज जाऊन तुम्हाला या सगळ्या बसची परिस्थिती दाखवली तर या बसमध्ये अनेकांचे कपडे पडलेले आहेत, अनेक साड्या आहेत. त्यामुळे रात्रीच्या वेळी असू देत किंवा दिवसाच्या वेळी या बसमध्ये कोणते कोणते प्रकार चालू असतील याचा अंदाज या बसच्या या सगळ्या व्हिज्युअल्स मधनं आपण घेऊच शकतो. एकीकडे ब्लँकेट्स आहेत, शर्ट आहेत, साडी आहेत, अनेकांचे अंतर्वस्त्र या ठिकाणी पडलेले दिसत आहेत. त्यामुळे रात्रीच्या वेळी हे बस स्थानक किंवा बस स्थानकाचा परिसर हा सुरक्षित आहे का?
तिथं गेलेला होता, तिच्याकडे ना फिरताना पण दिसतोय आणि तिच्या शेजारी बसलेला एक माणूस उठून गेलेला आहे. हे दोघांचं बोलणं चालल्यावरती आरोपी तिच्याशी बोललेला आहे, तिच्याशी गोड गोड बोलून त्यानं ओळख करून घेतली तिच्याशी आणि तिला म्हटलं की फलटणची कुठं जाते ताई असं तिला विचारलं, तर ती म्हटली की मला फलटणला जायचं आहे. तर तो म्हटला की सातारची बस जी आहे ती इथं नाही लागत म्हणे, तिकडं लागलेली आहे म्हणे. तर ती म्हटली नाही, बस इथंच लागते म्हणून मी इथं बसलेली आहे. तर तो म्हटला की नाही, तिकडं लागलेली आहे, चल म्हणे मी तुला घेऊन जातो. आणि CCTV फुटेजमध्ये ती मुलगी त्याच्याबरोबर जाताना दिसते आपल्याला. तर ती त्याच्याबरोबर गेली आणि तिथं गेल्यानंतर बसमध्ये अंधार होता म्हणून तिनं हा प्रश्न काढला.